भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. समता पक्ष संस्थापक तसेच राज्यातील नव्हे तर देशातील ओबीसी नेते सन्मान्य छगनरावजी भुजबळ साहेब यांनी आज मुंबई येथे मंत्रिपदाची शपथ घेतली. त्या शपथविधीबद्दल आज महाराष्ट्र माळी समाज महासंघ जळगाव जिल्हा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद रावेर विभाग तसेच माळी समाज वरणगाव, शिवबा मित्रमंडळ वरणगाव या सर्वांच्या वतीने आज गांधी चौक येथे आज फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये जल्लोष करण्यात आला आणि भुजबळ साहेबांना मंत्रिपद हे मागे द्यायचं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना दिलं गेलं नाही आणि आज पुन्हा या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय भुजबळ साहेब यांची वर्णी लागली. त्या वर्णी लागल्याबद्दल संपूर्ण माळी समाज, संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम माळी समाज, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या मनामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यांना जे मनामध्ये इच्छा होती ते आज अखेर पूर्ण झाले. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच अजितदादा पवार या सर्वांचं देखील समता परिषदेच्या वतीने आणि तमाम माळी समाजाच्या वतीने खूप खूप.